संघर्ष योद्धे मनोज जरांगे पाटील यांच्या लढ्याला अखेर यश मिळालेलं आहे. सरकारने हैदराबाद गॅझेट लागू करण्याचा शब्द दिला आहे. थोड्याच वेळात GR पण सरकार जरांगे पाटलाकडे आणून देणार आहे. आपल्यासोबत हिंगोली शिवसेनेचे जिल्हा अध्यक्ष आपल्यासोबत आहे. दादा, काय वाटतं एकंदरीत सरकारने ज्या हालचाली केल्या, 9 वाजेपर्यंत GR पण जरांगे पाटलाकडे देणार आहे, काय आपल्या प्रतिक्रिया?
नाही, ही मागणी बऱ्याच दिवसापासूनची आहे. मनोज दादा जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली हे आंदोलन, संपूर्ण आंदोलन उभं राहिलं आणि आज या आंदोलनाचं शिखर गाठलं गेलं. अनंत अडचणी येऊन सुद्धा मनोजदादा जरांगे पाटील हे मागे सरकले नाही आणि मराठ्याचा दणका, मराठ्याचा हिंसका या सरकारला दाखवला आणि अखेर आपल्याला विजय मिळाला आणि हैदराबाद गॅझेट या सरकारला लागू करण्याचं काम आणि लागू करण्यासाठी लागू करण्यासाठी त्यांना भाग पाडलं आणि मनोजदादा जरांगे पाटील यांच्या लढ्याला, यांनी केलेलं जे त्याग, यांनी केलेले जे परिश्रम, याला शेवटी आपल्याला यश मिळालेलं आहे.
जरांगे पाटलांनी जवळपास गेली 2 वर्षापासून हा लढा जरांगे पाटील लढत होते. अखंड महाराष्ट्रातील मराठ्यांची साथ खंबीरपणे मागच्या वेळेस पण मुंबईमध्ये वाशीनंतर ते परत गेले, तरी पण हार न मानता परत दुसऱ्यांदा मुंबई त्यांनी गाठली व आज उपोषणाला 5वा दिवस होता. वाटत होतं काहीतरी सरकार निर्णय घेईल, परंतु एक शंका होती सरकार, कारण सरकारने बऱ्याच वेळा आश्वासन देऊन ते आश्वासनं पूर्ण नाही केले. आपण याच्याकडे कसं बघता?
नाही, यावेळेस जो रेटा होता जरांगे पाटलांनी आणि सर्व मराठ्यांनी निर्धारच केला होता, जोपर्यंत आरक्षण मिळणार नाही तोपर्यंत आम्ही मुंबई सोडणार नाही आणि शेवटी आरक्षण मिळवूनच आम्ही मुंबई सोडणार आहोत, त्याशिवाय सोडणार नाही. आणि आज आमच्या या लढ्याला यश आलेलं आहे आणि हा गरजावंत मराठ्यांचा लढा आहे, सर्वसामान्य मराठ्यांचा लढा आहे. जरांगे पाटील ज्याप्रमाणे सर्वसामान्य कुटुंबातून येतात तसे तिथं आलेले सर्व तमाम हे जे मराठी बांधव आहेत हे सर्वसामान्य कुटुंबातले आहे आणि यांना खरी गरज आरक्षणाची या मराठी बांधवांना आहे.
3 GR सरकार ज्यावेळेस हातात देतील त्यावेळेस आम्ही निर्णय घेऊ असं जरांगे पाटील म्हटले. याकडे आपण कसं बघता?
नाही, यापूर्वी या सरकारांनी बऱ्याच वेळेस आम्हाला ठगवलं, मराठा समाजासोबत विश्वासघात केला, कारण की 2 वेळेस त्यांनी आरक्षण दिलं ते कोर्टात टिकले नाही आणि त्या आरक्षणाचा फुटबॉल करून टाकला. कोणी कोणी कोर्टात पाठवतोय, कोणी मंत्रालय पाठवतोय, तर या आरक्षणाचा फुटबॉल केला होता. म्हणून या सरकारवर विश्वास कसा करायचा? त्यामुळं यावेळेस निर्धार केलेला आहे, जोपर्यंत पूर्ण कॉन्क्रीट GR निघत नाही तोपर्यंत आम्ही माघार घेणार नाही, असा निर्धार संपूर्ण मराठ्यांनी केलेला आहे.
कोणकोणत्या मागण्या याच्यात मान्य करण्यात आल्या, एकंदरीत त्याची माहिती द्या.
ह्याच्यामध्ये सर्वात महत्त्वाचं ज्या बाकी ज्या मागण्या आहेत त्या महत्त्वपूर्ण आहेत. त्याच्यामध्ये हैदराबाद गॅझेट आहे, हे संपूर्ण महत्त्वाचं आहे. त्यानंतर जे मराठ्याच्या पोरावर जे गुन्हे झाले, दाखल झाले आंदोलनाच्या दरम्यान, हा एक महत्त्वाचा मुद्दा आहे. त्यानंतर की जे ज्या मुलांनी, ज्या काही लोकांनी शहीद झाले, बलिदान केलं, आपल्या जीवाचं बलिदान केलं, त्यांच्या कुटुंबियांना नोकरी म्हणजे सरकारी नोकरी सामावून घेण्यात यावं आणि त्यांना आर्थिक लाभ द्यावा, ह्या आमच्या प्रमुख मागण्या आहेत. बाकी मागण्या ठीक आहे, परंतु सर्वात महत्त्वाची मागणी आहे जी हैदराबाद गॅझेट आणि मराठ्यांना कुणबी याच्यातूनच आरक्षण.
सके सोयऱ्याची मागणीचं काय झालं?
सगळे सोयऱ्याची मागणी सरकारने विचाराधीन ठेवलेली आहे आणि ही मागणी ज्या जरांगे पाटील आणि त्यांचं जे जे काही मंडळ आहे, शिष्टमंडळ, हे विचार करील आणि त्यानंतर पुढचा निर्णय घेतला जाईल.
तर आपण बघू शकतो प्रचंड उत्साहाचं वातावरण महाराष्ट्रातील तमाम मराठा बांधवांमध्ये आहे. एकच जल्लोष मराठ्यांनी आझाद मैदानचं ग्राउंड असेल किंवा CSTचा परिसर असेल, हा दाणाणून सोडलेला आहे. Video Pankaj Gaikwad, G7 news, Mumbai.
पाटलांचा.